महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील Paud गावात एक अशी घटना उघडकीस आली की ही घटना जर तुम्ही ऐकली तर जीवाचा होईल तो फक्त संताप. या घटनेनंतर देवावर असलेल्या लोकांच्या श्रद्धेच्या भावनांना अशा काहीसा तडा गेला, ज्याचा परिणाम काय झाला हे आपण सध्या Paud गावातील स्थितीवरून याचा अंदाज लावू शकतो. लोक रस्त्यावर उतरले, आंदोलन होत आहेत. याचं कारण म्हणजेच Paud गावातील ही घटना. मंदिरातील तो विकृत मानसिकतेचा उघडकीस आलेला थरकाप उडवणारा तो CCTV. जिथे देवांची रूपं सुद्धा सुरक्षित नाही तिथे माणसांच्या सुरक्षतेच्या गोष्टी केल्या जातात. आजपर्यंत चालत फिरत येणारी माणसं तर सुरक्षित नव्हतीच, मात्र आता देवी देवतांनाही सुरक्षा रक्षक हवे आहेत. कारण समाजात पेरली गेलेली ह्या घाणेरडे प्रकारची मानसिकता. हा प्रकार कसा घडला आणि याच्या पाठीमागची नेमकी स्टोरी काय, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. या संपूर्ण प्रकाराची सुरुवात होते 2 मे रोजी. 2 मे रोजी दुपारच्या सुमारास नागेश्वर मंदिरात पूजा करणारा रितेश जाधव जेव्हा मंदिरात गेला तेव्हा मंदिरात काहीतरी संशयास्पद घडल्याचं त्याला संशय आला. मंदिरातील देवीची मूर्ती जमिनीवर होती. त्यानंतर त्यावेळी लागलीच त्याने गावातील आशिष ढगेला कॉल करून सांगितलं आणि हा प्रकार वाऱ्यासारखा गावामध्ये पसरला. गावातील सगळे तरुण नागेश्वर मंदिरात गेले. गेल्यानंतर देवीची मूर्ती जमिनीवर असल्याचं त्यांना समजलं. गावातील पुजाराच्या मदतीने मूर्ती परत देवीच्या जागेवर वापस ठेवली. मात्र मूर्ती कोण खाली ठेवली, हा प्रकार कसा घडला याचा शोध घेण्यासाठी जेव्हा CCTV पाहिला आणि CCTV मध्ये जे काही दिसलं ते संतप्त करणारं होतं. CCTV मध्ये गावातील एक तरुण मंदिराच्या आत गाभाऱ्यात आला आणि त्याने मंदिरातील अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली घेतली आणि लघुशंका केली. त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यात त्याने अश्लील हावभाव सुद्धा केले आणि ती मूर्ती आडवी ठेवून तो तिथून निघून गेला. दुपारची वेळ असल्यामुळे उन्हातान्हात लोक बाहेर निघत नाहीत आणि याच शांततेचा फायदा घेऊन Chand Shaikh नावाच्या तरुणाने हे घाणेरडं कृत्य केलं. गावातीलच एका तरुणाने CCTV मध्ये दिसणारा चांदला ओळखलं आणि सर्व तरुण मिळून गावातच राहणाऱ्या चांदच्या घरी गेले. संतप्त झालेल्या तरुणांनी सर्वात आधी चांदच्या घरी जाऊन घडलेल्या संशयास्पद प्रकाराची विचारपूस केली. तेव्हा चांदने मुझे कुछ पता नहीं, मैं कुछ जानता नहीं, मैंने कुछ भी नहीं किया असं सांगितलं. मात्र CCTV मध्ये दिसणारा धडधडीत चेहरा तरी सुद्धा मी काहीच केलं नाही असं खोटं बोलणारा चांद, ज्यामुळे गावकरी आणखीच संतापले. आणि त्यावेळी चांदचे वडील नौशाद शेख त्या ठिकाणी आले. त्यांना गावकऱ्यांनी झालेला सर्व प्रकार सांगितला. मात्र नौशाद शेखने गावकऱ्यांना शिवीगाळ केली. तुम लोग हमारा कुछ भी नहीं बिगाड सकते, एक एक को निपटा दूंगा असं म्हणत शिवीगाळ सुद्धा केली. संतापलेल्या तरुणांनी नौशाद शेखला मारहाण केली. खरं तर इतकी भरकटलेली राक्षसी मानसिकता जन्माला कशी येते हा एक मोठा प्रश्न आहे. श्रद्धा, प्रार्थना आणि भावना फक्त धर्मापुरत्या मर्यादित आहेत का, हा प्रश्न निर्माण होतो. चांद जो फक्त 19 वर्षाचा आहे त्याने एक कृत्य करण्याचं कारण काय, नेमका कोणाचा राग त्याच्या मनात होता आणि ही मानसिकता नेमकी कुठून जन्माला येते, हा सुद्धा एक गंभीर प्रश्न सध्या समाजासमोर आहे. आता या प्रकरणी पौड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. तसेच पौडमधील नागेश्वर मंदिर, जिथे हा सर्व प्रकार उघडकीस आला, ते नागेश्वर मंदिर आणि पौड गावातील मस्जिदाबाहेर सध्या पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा करण्यात आलाय. आणि आता या घटनेचा पोलीस सध्या तपास करत आहेत. पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे करत आहेत या सर्व प्रकरणाचा तपास. तसेच या प्रकरणानंतर सदर व्यक्तीला गावकऱ्यांनी चांगला चोप दिलाय. सध्या संशयित ससून रुग्णालयात उपचार घेते आणि यानंतर पौडमधील गावकऱ्यांनी गाव बंदची हाक सुद्धा दिली आहे. मात्र ही मानसिकता जर अशीच राहिली तर यामध्ये जातीवाद आणि जातींमध्ये तेढ निर्माण होईल. तसेच याची दुसरी बाजू पण तितकीच महत्त्वाची आहे. ही मानसिकता नेमकी कुठून जन्माला येते आणि का जन्माला येते? जर 19 वर्षाचा चांद इतक्या लहान वयात त्याच्या मनात इतकी ईर्ष्या आहे तर पुढे चलून ही ईर्ष्या कोणत्या गोष्टीचं रूप घेऊ शकते याचा अंदाज लावणं सुद्धा कठीण आहे.